मी माया दामोदर, राहणार शेगांव, जिल्हा बुलढाणा. कोंडमारा ही माझी कविता. भावनांचा कोंडमारा, भावनांचा कोंडमारा, खेळले तू डाव भारी. भावनांचा कोंडमारा, खेळले तू डाव भारी. काढू नको उने दुने, काढू नको उने दुने, देऊ नको घाव उरी. काढू नको उने दुने, देऊ नको घाव उरी. संत वाहते सरिता, संत वाहते सरिता, जाऊन मिळे सागरा. संत वाहते सरिता, जाऊन मिळे सागरा. हृदया मुके भाव दिसू दे तू लवकरी. हृदयात मुके भाव दिसू दे तू लवकरी. संपला जिव्हाळा आता, संपले ते प्रेमही. संपला जिव्हाळा आता, संपले ते प्रेमही. माय बाप बेसहारा, माय बाप बेसहारा, रीत ही घरोघरी. माय बाप बेसहारा, रीत ही घरोघरी. वाहणारा रानवारा, वाहणारा रानवारा, थैमान घालू पाहतो. वाहणारा रानवारा, थैमान घालू पाहतो. स्वतंत्रता सोडली तू, स्वतंत्रता सोडली तू, चाल तुझी स्वैराचारी. स्वतंत्रता सोडली तू, चाल तुझी स्वैराचारी. मकरंद फुलातला, मकरंद फुलातला, चाखून घे भ्रमरा तू. मकरंद फुलातला, चाखून घे भ्रमरा तू. भुरळ पाडते फुला, भुरळ पाडते फुला, तुझ्यातली ती चतुरी. भुरळ पाडते फुला, तुझ्यातली ती चतुरी. भुरळ पाडते फुला, तुझ्यातली ती चतुरी. भावनांचा कोंडमारा, खेळले तू डाव भारी. काढू नको उने दुने, देऊ नको घाव उरी. देऊ नको घाव उरी, देऊ नको घाव उरी.